आज लातूर शहर महानगरपालिकेमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाची निवडची सभा सुरू आहे. ही महानगरपालिकेची निवडणूक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आघाडी करून लढली होती, ज्याला अभूतपूर्व असं यश या ठिकाणी प्राप्त झालं. ही आघाडी झाली त्याबद्दल मी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब आणि आदरणीय अमित उल्हास देशमुख साहेब, आदरणीय सपकाळ साहेब यांचे आभार तर व्यक्त करतोच आणि वारंवार केलीही आहेत. आज सुद्धा आमची पूर्वीपासूनच वंचित बहुजन आघाडीच्या सदस्यांना या सत्तेमध्ये सहभागी करून घेण्याची आमची इच्छा होती आणि उद्यासुद्धा असणार आहे. आज आमच्यामध्ये अत्यंत खिळीमिळीमध्ये समन्वयानं यातनं तोडगा निघून त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधनं दोन जागा जे या टर्मला किंवा ते सांगतील त्यावेळेस दोन स्टँडिंग कमिटीवरती मेंबर वंचित बहुजन आघाडी जे सांगतील त्यांना घ्यायचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. पण तो या वर्षीचा काळ सोडून तो पुढच्या वर्षापासून पुढच्या 4 वर्षामध्ये ते घेता येतील. आणि शेवटची 2.5 वर्षाची टर्म ही वंचित बहुजन आघाडीसाठी आम्ही महापौर पदा उपमहापौर पदासाठी सोडलेली आहे. महापौर पदासाठी सोडलेली आहे. त्याचप्रमाणे या वर्षासाठी या टर्म पहिल्या टर्ममध्ये महिला व बालकल्याण सभापती पद आणि पुढच्या टर्ममध्ये परिवहन सभापती पद हे आम्ही वंचित बहुजन आघाडीला देण्याचं त्या ठिकाणी कबूल केले आणि हे वंचित बहुजन आघाडीनं मान्य केले. वंचित आघाडी सोबतची जी आमची आघाडी आहे ती अभेद्य आहे. आम्ही सुरुवातीपासून आजपर्यंत म्हणत आलो आहे आणि ती अशीच अभेद्य राहील आणि महाराष्ट्रामध्ये याचा एक चांगला संदेश या माध्यमातून जाईल.
अर्ज मागे घेतला.
ते आता अर्ज मागे घेत आहेत.
नाही.
<laughs>